मस्त चमचमीत, युनिक आणि भन्नाट अशा चवीचं भरलं Khara vanga एकदा खाल तर नक्कीच वांग्याच्या प्रेमात पडाल. वांगं न आवडणारे व्यक्ती सुद्धा एकदा असं भरलं खारं वांगं खाल ना तर पुन्हा पुन्हा हे वांगं बनवाल. नमस्कार, S B Kitchen Marathi आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त भरलं खारं वांगं बनवतोय. अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हे खारं वांगं बनतं. रेसिपी शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडली तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान चमचमीत झणझणीत अशा रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता भरलं खारं वांगं बनवण्यासाठी मी इथे वांगे घेतलेले आहेत. तर अर्धा किलो वांगे आहेत. आता हे वांगे आपल्याला चिरायचे आहेत, पण आधी आपण इथे कारळाचा कूट करून घेऊया. तर कारळ घेतलेला आहे, साधारणतः तीन टेबलस्पून एवढं कारळ घेतलेलं आहे आणि हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर लो फ्लेमवरती आपण हे कारळ भाजून घेणार आहोत. चांगलं चटचट उडूस्तोपर्यंत आपल्याला हे कारळ भाजायचं आहे. या कारळाचा भाजलं की रंग थोडासा बदलतो. तर बघा, बा कारळ आपलं चांगलं भाजून झालेलं आहे आणि इथे वाटणाची तयारी केलेली आहे. एक गड्डी लसणाची आणि एक इंच आलं, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि मुठभर कोथिंबीर याचं वाटण तयार करून घेतले. तर हे वाटण पाणी न घालता वाटलेलं आहे आणि इथे कारळाचा कूट पण केलेला आहे, शेंगदाण्याचा कूट पण केलेला आहे. तर साधारणतः तीन तीन चमचे किंवा पाव पाव वाटी शेंगदाण्यांचा आणि कारळाचा कूट घेतलेला आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला एवढं घ्यायचं आहे. तर थोडंसं वाटण मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. ते वाटण आपण जेव्हा वांगे परतून झाले की मग टाकणार आहोत. तर आता हळद घातलेली आहे अर्धा चमचा आणि यामध्ये आपल्याला हा किचन किंग मसाला घालायचा आहे एक चमचा. किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला घालू शकता, एक चमचा किंवा अर्धा चमचा. तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही मसाला घालू शकता. आणि त्या चवीनुसार मीठ घातलेलं आहे, याला मिक्स करून घेऊया. तर याआधी आपल्याला तेल घालायचं आहे यामध्ये. तर एक पळी एवढं तेल घातलेलं आहे, म्हणजे एक टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे आणि हे छान हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे. तर व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे सारण आपलं सगळं व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. मसाले आणि हळद आणि मीठ या सारणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला पहिल्यांदा पाणी घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये. तर इथे मी पाणी घेतलेलं आहे आणि हे वांगे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तर देठ आधी आपण काढून घेतलेलं आहे, थोडंसं देठ काढायचे आणि हे वांगे असे चीर मारून चेक करून घ्यायचे आहेत. तर दोन चिरा मारायच्या आहेत अशा. तर म्हणजे एका वांग्याचे असे चार भागमध्ये करायचं आहे, पण वांगे तोडायचे नाही आहेत, अख्खेच ठेवायचे आहेत, आपल्याला भरून वांगं करायचे. तर असे काटे वगैरे असतील तर काढून घ्यायचे आहेत आपल्याला.
आणि थोडंसं देठ काढायचे आणि पुन्हा आपल्याला अशा वांग्याला चिरा द्यायच्या आहेत. तर दोन चिरा द्यायच्या आहेत, म्हणजेच चार खापा झाल्या पाहिजे. आणि वांगं चेक करून आपल्याला हे घ्यायचं आहे. तर सगळे वांगे आपण याच पद्धतीने हे चिरून घेतलेले आहेत. तर आता हे वांगे आपल्याला पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे आहेत असे या पद्धतीने, म्हणजे हे वांगे काळे पडत नाहीत. तर वांगे पाण्यात ठेवले की काळे पडत नाहीत. तर तुम्ही बघू शकता इथे हे एक एक वांगं घेऊन आपल्याला असं भरून घ्यायचं आहे. तर हे सारण आपल्याला या वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. वांग्यांचं स्टफिंग आपलं चांगलं दाबून दाबून आपण वांग्यामध्ये बसवणार आहोत आणि असं हे मुठीने वांगं दाबून हे चांगलं सारण यामध्ये सेट करणार आहोत. तर एक एक वांगं असं आपण भरून घेऊया. तर याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे वांगे भरून घेणार आहोत. तर हे एवढं सारण पुरेसं आहे सगळ्या वांग्यांसाठी. तर तुम्ही बघू शकता असंच या पद्धतीने आपण हे सगळे वांगे भरून घेतलेले आहेत. आणि आता इथे थोडंसं वाटण शिल्लक राहिलेलं आहे आणि आपण जे खोबरं कोथिंबीर लसूणाचं वाटून ठेवलं होतं तर ते आपण वांगे परतून झाल्याच्या नंतर घालणार आहोत. तर तेल घातलेलं आहे कढईमध्ये, ते साधारणतः दोन पळी एवढं तेल घालायचे. मोहरी घालायची आहे अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली पाहिजे आणि मग आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. जिरंसुद्धा तुम्ही घालू शकता, जिरं माझ्याकडे संपलं होतं म्हणून मी घातलं नाही आहे. तर आता हे वांगे घालायचे आहेत तेलामध्ये. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजेच कमी गॅसवरती आपल्याला हे वांगे वाफवून घ्यायचे आहेत पाणी न घालता. तर हे सगळे वांगे आपण कढईमध्ये असे घात घातलेले आहेत. आता थोडंसं वांग्याच्या आवरणासाठी म्हणजेच वांग्याच्या बाह्य बाजूसाठी आपण थोडंसं मीठ घालणार आहोत, भुरभुरणार आहोत. म्हणजे जे वांग्यांचे माग बाहेरची बाजू जी असते तर ती आपल्याला सपक लागू नये म्हणून मी थोडंसं वरतून मीठ घातलेलं आहे. सारणामध्ये तर आपण मीठ घातलेलं आहेच. तर आता एक दोन मिनिटांनी फक्त मी चेक केलेलं आहे. हे वांगे आपल्याला असे थोडेसे परतून घ्यायचे आहेत, म्हणजेच हलवून घ्यायचे आहेत, खालीवरती करून घ्यायचे आहेत. आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून हे वांगे पाच ते सहा मिनिटासाठी छान वाफवून घ्यायचे आहेत. झाकण ठेवून आपण हे वाफवून घेणार आहोत लो फ्लेमवरती. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. तुम्ही बघू शकताय पाच ते सहा मिनटं झाली आहेत आणि हे वांगे छान वाफवले गेलेले आहेत. तर आता या म्हणजे स्टेपला हे वांगे साधारणतः वीस एक टक्के शिजलेले आहेत. आणि आता यामध्ये जे उरलेलं वाटण होतं ते आपण यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे वाटण थोडंसं परतून घेऊया. वांग्यांच्या मध्यभागी थोडीशी जागा केली आणि मग त्यामध्ये वाटण घातलेलं आहे. आणि आता हे वाटण आणि वांगे छान मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. वांग्यांमधलं सारणसुद्धा निघलं नाही पाहिजे आणि वांगेसुद्धा छान परतून झाले पाहिजे. असं आपल्याला हे वांगे परतून घ्यायचे आहेत, वाटण परतून घ्यायचं आहे.
तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला यामध्ये पाणी गरम घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे ना ही वांग्यांची भाजी खूपच मस्त चवीला बनते आणि कोणतीही रस्सा भाजी असू दे, पातळ भाजी असू दे, तर गरम पाणी वापरल्यामुळे भाजीला पटकन उकळीसुद्धा होत येते आणि भाजी झटपट बनवून तयार होते आणि चवसुद्धा खूप छान येते आणि तर्रीसुद्धा येते. तर ह्या गरम पाणी घालण्याचे एवढे सारे फायदे आहेत, तर गरम पाणी नक्की घाला. तर असं वांग्यांना उकळी आलेली आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि सात ते आठ मिनिटांसाठी आपण हे वांगे शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनटं झालेले आहेत, झाकण काढलेलं आहे आणि आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला हे वांगे झाकण न ठेवता असेच शिजू द्यायचे आहेत. म्हणजे या वांग्यांमधलं पाणी थोडंसं आटेल आणि मस्त दाटसर असं वांगं आपल्याला वांग्यांची ग्रेव्ही आपल्याला बनवून तयार होईल. तर तुम्ही बघू शकताय वांगे छान शिजलेले आहेत. एक वांगं मी इथे चेक करत आहे. तर चांगले असे वांगे आपले शिजलेले आहेत. फायनली आता गॅस बंद केलेला आहे आणि आता हे आपलं आणि मस्त चमचमीत भरलं खारं वांगं आपलं बनवून तयार झालं. तर हे भरलं खारं वांगं खूपच मस्त भन्नाट अशा चवीचं बनतं. खूप युनिक चव येते या भरलं खाऱ्या वांग्याला, कारण आपण यामध्ये कारळाचा कूट वापरलेला आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली एक कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. ही रेसिपी तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.